जय भीम, नमो बुद्धाय पब्लिक. आज 9 मे आहे. उद्या 10 मेला आमची ट्रेन आहे सकाळी कोकणला जायला, माहो तेजस एक्सप्रेस. आणि आता रात्रीचे वाजले 2 आणि आता एवढ्या रात्रीचे मी बॅग पॅकिंग करायला मी सगळं माझं सामान वगैरे बाहेर काढून आता पॅकिंग करतोय. आज रात्र काय मी झोपणार नाही. उद्या सकाळी उठून बाबासाहेबांच्या गौतम बुद्धाच्या पाया पडून उद्या सकाळी आमची 5:30ची ट्रेन आहे, ती पकडून आम्हाला रत्नागिरी गाठायची आहे. आणि रत्नागिरीच्या नंतर जो का पुढचा प्रवास असेल किंवा उद्या सकाळपासून जो प्रवास असेल तो मी उद्या तुम्हाला माझ्या पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवायचा पूर्ण प्रयत्न करेन. सो आता मी पहिले माझी पॅकिंग करून घेतो, थोड्या वेळानंतर भेटूया डायरेक्ट उद्या सकाळी. चला आता CST स्टेशनला पोहोचलो आम्ही. प्लॅटफॉर्म नंबर 17च्या समोरच गाडी आता आमच्या आली. आता बस सगळं सामान वगैरे काढून प्लॅटफॉर्मला जायचं आहे. जस्ट CST स्टेशनला आम्ही आता आलो आहे. 17 नंबर प्लॅटफॉर्मला आमची गाडी लागणार आहे, ते माहो तेजस एक्सप्रेस. रत्नागिरीपर्यंतचा आमचा प्रवास. माझा मोठा भाऊ अक्षय कांबळे, माझी मोठी वहिनी प्रिया वहिनी, हा माझा पुतण्या, ही अकुरा किरा. हे बघा, 17 नंबरला आमची गाडी येणार आहे आता. सो वजन दोन दोन बॅग लावल्यात मी. बाकी माझी ही बॅग, अजून एक बॅग, दोन दोन बॅगा घेऊन अजून आमच्या गाडीला 1 तास बाकी आहे. सो 1 तास आता आम्ही कुठेतरी टाइमपास वगैरे करू. गाडी कन्फर्म करून आधी 17 नंबर प्लॅटफॉर्मलाच येते की काय. चिंगू, ए चिंगू, हा तर 17 नंबर प्लॅटफॉर्मला जायचा रस्ता आहे हा. बरोबर. बॅगा उचलून घेऊन येऊन सगळ्यांची हालत खराब झाली, स्पेशली माझी. आमच्या बॅगा, आमच्या वहिनी साहेब, चिंगू, अरे बापरे, हाय.
सगळ्या बॅगा उचलून उचलून शोल्डर जाम झाले. आता जरा थोडा टाइम रेस्ट करूया आपण. आमच्या गाडीला यायला अजून बराचसा वेळ बाकी आहे, म्हणजे अजून परत एक तास तरी बाकी आहे. आता आपल्या गाड्यांचे अनाउन्समेंट होईल तेव्हा बघू. काय नो हे चिंगू, हाय.
Mumbai Pune Indrayani superfast express 5:40 platform क्रमांक 16 वरून रवाना होईल. 22105 Mumbai Pune Indrayani superfast express 5:40.
हे माझ्या भावाचे आणि वहिनीचे फोटो सेशन चालू आहे इथे प्लॅटफॉर्मवरती. हा, चांगले आले फोटो. हा बरोबर आहे, दाखवा अजून. मित्रांनो, आपली गाडी प्लॅटफॉर्मला आलेली आहे, तेजस एक्सप्रेस. त्याच ट्रेनने आज आपला प्रवास होणार आहे. आपला जो कोच आहे तो C4 आहे, म्हणजे पुढचा जो कोच आहे तो आपलाच कोच आहे, त्याच्यामध्ये बसायचा आहे आपल्याला. हा C4 आहे ना? हो, इकडे अक्षय. आमची सीट आम्हाला भेटली आहे 70, 71, 72. तर सगळे आमचे लगेज वगैरे व्यवस्थित ठेवून दे. अक्षय घे, ठेव वरती. कुठली जागा आहे तुझी अक्कू? कुठली जागा आहे तुझी? हा मग बस तिथे बस. हे पण ठेव अक्षय, वरून घे.
आपल्या आपल्या सीटवरती बसले सगळे, भाऊ, वरुण, प्रिया वहिनी, हे चंगू मंगू. हे चंगू फक्त आहेच काय, पुढे काहीतरी बोल चिंगू. आता माझ्या बाजूला कोण आहे काय माहिती, येऊन दे कोणतरी व्यवस्थित, म्हणजे त्याच्यासोबत माझा पण टाइमपास आणि त्या माणसाचा पण टाइमपास. अजून बराचसा वेळ बाकी आहे ट्रेन सुटायला, I think so half an hour बाकी आहे. सो तोपर्यंत आम्ही टाइमपास काय ना काहीतरी करूच. दोन चंगू मंगू आहे टाइमपास करायला आमच्यासोबत. गाडी सध्या पुन्हा ट्रेन खाली आहे, अजून बरीचशी माणसं चढली नाही कोणीच. पुढच्या स्टेशनला अजून येणारे दोन स्टेशन, ठाणा दादर, ठाणा पनवेल, बहुतेक त्या स्टेशनला तर माणसं चढत नाही, कारण पनवेलच्या पुढे फक्त एकच स्टेशन आहे चिपळूण, त्यानंतर डायरेक्ट ट्रेन रत्नागिरी घेते. सो पनवेलला बहुतेक माणसं चढतील व्यवस्थित. सो आपल्याला समोर एक LED दिली आहे, पण ती काही LED काय चालू होत नाही सध्या, गाडी पण बंद आहे. सो गाडी चालू झाल्यावरती आपण एकदा ट्राय करून बघू. प्लस एक हँडरेस्टसाठी जेवायला वगैरे एक असं व्यवस्थित बनवून दिलेलं आहे, तर बघू किती उपयोग होतो आपल्याला याचा. पराक्रम. सो फायनली मित्रांनो, आपली ट्रेन CST वरनं आता जस्ट स्टार्ट झाले. आता नेक्स्ट हॉल्ट आहे दादर स्टेशनला, त्याच्यानंतर ठाणे, पुढे पनवेल. सो बघूया आपण पनवेलच्या नंतर किती चांगली पिकअप घेते, कारण ॲक्च्युली मी पहिल्यांदा प्रवास करतोय तेजस एक्सप्रेसने. सो मी खूप एक्सायटेड आहे आजची आपली जर्नी कशी होते, आणि मी तुम्हाला सगळ्यांना जर्नी दाखवलं तर त्याच्यापेक्षा जास्त एक्सायटेड आहे. बाकी सगळे आता CST स्टेशनवरून निघालो. अको चालू झाली ट्रेन, तरी सध्या 70% तर ट्रेन खालीच आहे, बहुतेक पुढे भरणार अजून पनवेलपर्यंत भरणार, कारण पनवेल नंतर डायरेक्ट चिपळूण.
पुढे पनवेलपर्यंत भरेल. तुमच्या बाजूची पनवेललाच जाणार.
काय
तुमच्या बाजूची सीट आहे ना, पनवेललाच जाणार.
हां, पनवेललाच जाणार. माझ्या ॲक्च्युली माझ्या बाजूची सीट एम्प्टी सीट आहे, आम्हाला माहिती नाही ॲक्च्युली कोण येणार आहे इथे,
बघूया आता कोण.
बघू. जो पण आहे जरा पार्टनर चांगला येऊन दे भाई, माझा पण टाइमपास त्यांचा पण टाइमपास.
गाडी दादर स्टेशनला पोहोचले. आता बऱ्यापैकी भरणार आहे गाडी दादर स्टेशनला. आता नेक्स्ट स्टेशन पनवेल येणार आहे. आता गाडी डायरेक्ट पनवेलला थांबणार आहे. मित्रांनो, हे आमची ट्रेन आता रत्नागिरीला आली बरोबर दुपारी 12 वाजता. थोडा टाइम उशिरा आली, अर्धा पाऊण तास I think. हे सगळे उतरले आता. ऊन एवढं डोक्यावरती आता पडतंय बापरे. दुपारी 12 वाजता तर गावाला ऊन तुम्हाला चांगलंच माहीत असेल. सो आम्ही आता रत्नागिरी स्टेशनला उतरलो, रिक्षा पकडली. आता रिक्षातून आता 1 तासाचं अंतर कटिंग करून आम्हाला जायचं घरी. पूर्ण बॅगा वगैरे मस्त पाठी ठेवून छोट्या जागामध्ये एवढे 4 जणांनी ऍडजस्टमेंट करून बसलोय.
सो आताच रिक्षा ड्रॉप करून गेली गावी आमच्या. आता घरी कधी जातो त्याची वाट बघतोय. बाय वॉक करून आता लगेच 2 मिनिटात घरी पोहोचतो. तर मित्रांनो, पूर्ण जर्नी संपूर्ण आता आम्ही माझ्या घराच्या दरवाजात उभा आहे. खूप मजा आली. सकाळी एवढ्या सकाळी उठून ट्रेनचा प्रवास करून, तो पण पहिल्यांदा तेजस एक्सप्रेसने मी ट्रॅव्हल केली. सो मजा तर आली. आणि सकाळी घरातून निघालो, दुपारी माझ्या स्वतःच्या गावी. कसा कधी आलो मला स्वतःला पण असं वाटतं की सकाळी झोपून उठलो ना, बघतो तर डायरेक्ट गावीच आलो आहे मी डायरेक्ट. तर मंडळी, जर माझी आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज नक्की व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनल ajaykamble.officialला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो परत एकदा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आता टाटा, बाय बाय.